नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket Marathi यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर राज्य शासकीय कर्म पेन्शनधारकांना एक मोठी अशी अपडेट आलेली आहे. तर चार टक्क्याने महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर त्याच संदर्भाचा हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि तत्पूर्वी त्या अगोदर तुम्ही संजय निराधार योजना संदर्भात एक मोठी एक अशी अपडेट आलेली आहे. तर ती अपडेट काय असणार आहे, तर त्या संदर्भाचा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. तर हा व्हिडिओ खूप छोटासा असणार आहे, तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने गुरुवारी केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता म्हणजे डी ए आणि पेन्शनधारकांना महागाई सवलत म्हणजे डी आर जाहीर करण्यास मंजुरी दिली आहे. तर नवीन दर मूळ वेतन पेन्शनच्या शेहेचाळीस टक्क्याच्या विद्यमान दरापेक्षा चार टक्के वाढ दर्शवली आहे. तर महागाई भत्ता आणि महागाई रिलीफमध्ये वाढ ही महागाईच्या विरोधात भरपाई म्हणून आली आली आहे. तर अशा प्रकारे ही माहिती आलेली आहे. तर आणि पुढं तुम्ही बघू शकतात अजून येथे माहिती आहे की महागाई भत्ता म्हणजे डी ए ह्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पगाराचे टक्केवारी म्हणून त्यांच्या राहणीमानावरील महागाईच्या प्रभाव भरून काढण्यासाठी दिलेला भत्ता आहे. तर राहणीमानाच्या खर्चाच्या निर्देशांकातील बदलांसाठी हे सामान्यतः वेळोवेळी साधारणपणे दर सहा महिन्यांनी समनियोजित केले जाते. तर सरकारने सांगितले आहे की या वाढीमुळे राज्यातील तिरोज तिजोरीवर दरवर्षी बारा हजार सहाशे अडुसष्ट पॉईंट बारा कोटी खर्च होतील आणि देशभरातील एकोणपन्नास पॉईंट अठरा लाख केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आणि अडुसष्ट पॉईंट पंच्याण्णव लाख निवृत्ती वेतनधारकांना याचा फायदा होईल. तर अशा प्रकारे येथे ही माहिती आलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.